महाराष्ट्राचे लचके तोडण्यासाठी काही आत्मे महाराष्ट्राच्या आभाळात फडफडत आहे, संजय राऊतांचे पीएम मोदींना प्रत्युत्तर. महाराष्ट्रात लोकसभेचा प्रचार सध्या मोदी विरुद्ध शरद पवार असा झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांवर भटकती आत्मा अशी टीका केल्यानंतर प्रचार आणखीन तापला. महाराष्ट्राच्या प्रचारात मोदींच्या एका वक्तव्यानं राजकारण चांगलंच तापलंय. उद्धव ठाकरे यांनी मोदींना प्रत्युत्तर देताना वखवखलेला आत्मा असं म्हटलेलं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील जहरी टीका केली आहे. महाराष्ट्राला कमजोर करण्यासाठी महाराष्ट्राच्या आभाळात एक फडफडत आहेत असं म्हणत संजय राऊत यांनी टीका केली. संजय राऊत म्हणाले, महाराष्ट्र निर्माण झाल्यापासून सतत त्याच्यावर अनेकांची, व्यापाऱ्यांची वक्रदृष्टी कायम राहिलेली आहे, ती आजसुद्धा आहेच. महाराष्ट्रात अखंडत्व आणि वैभव टिकवण्यासाठीची ही लढाई पुन्हा नव्यानं सुरू झाली आहे. दिल्लीवरून मोदी आणि शहा यांच्या स्वाऱ्या औरंगजेबाप्रमाणे महाराष्ट्रात होत आहेत. त्यांच्यापासून महाराष्ट्राचं रक्षण करण्याची जबाबदारी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांवर पडलेली आहे. काहींचे भटकते आणि वखवखते आत्मे महाराष्ट्राचे लचके तोडण्यासाठी किंवा महाराष्ट्राला कमजोर करण्यासाठी महाराष्ट्राच्या आभाळात फडफडत आहेत. महाराष्ट्राच्या हक्काचे, अधिकाराचे लचके तोडत आहेत. महाराष्ट्र लुटला जात आहे. महाराष्ट्राच्या जनतेला कमजोर केलं जात आहे. महाराष्ट्राला नामर्द करण्याची योजना आहे. लढवय्या महाराष्ट्राला आणि शिवसेना जोपर्यंत इकडे ठामपणे उभी राहत नाही तोपर्यंत त्यांना ते शक्य नाही. म्हणून या लोकांनी शिवसेना तोडली. शरद पवार यांचा पक्ष तोडून त्यांना कमजोर करण्याचा प्रयत्न केला, पण यावेळेला काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानीसाठी ठामपणे उभे आणि लढत राहतील.
आणि आजच्या महाराष्ट्र दिनी काल रात्री आपण पाहिलं असेल, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे हजारो शिवसैनिकांसह हुतात्मा चौकात गेले आणि त्यांनी अभिवादन केलं हुतात्म्यांना, महाराष्ट्रातील लढ्यातल्या सर्व योद्ध्यांना. ही लढाई पुन्हा नव्यानं सुरू झाली आहे. महाराष्ट्राचं अखंडत्व, महाराष्ट्राचं वैभव टिकवण्यासाठी दिल्लीवरून मोदी आणि शहा यांच्या स्वाऱ्या औरंगजेबाप्रमाणे महाराष्ट्रावर होत आहेत आणि त्यांच्यापासून महाराष्ट्राचं रक्षण करण्याची जबाबदारी ही पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांवर पडलेली आहे. काही भटकते आणि काही वखवखलेले आत्मे महाराष्ट्राचे लचके तोडण्यासाठी किंवा महाराष्ट्र कमजोर करण्यासाठी महाराष्ट्राच्या आभाळात फडफडतायत.
महाराष्ट्राच्या हक्काचे, अधिकाराचे लचके तोडतायत, महाराष्ट्र लुटला जातो आहे, महाराष्ट्राच्या जनतेला कमजोर केलं जात आहे, नामर्द करण्याची योजना आहे लढवय्या महाराष्ट्राला. आणि शिवसेना जोपर्यंत इथे ठामपणे उभी आहे तोपर्यंत त्यांना शक्य नाही. म्हणून ह्या लोकांनी शिवसेना तोडली, शरद पवार यांचा पक्ष तोडून त्यांना कमजोर करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या वेळेला काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, ती महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी ठामपणे उभी आहे आणि लढेल. आजच्या महाराष्ट्र दिनी महाराष्ट्राची साडे अकरा कोटी जनता या परिस्थितीचा विचार करत आहे गांभीर्यानं, हे आम्हाला साधारण आम्ही जेव्हा राज्यात फिरतोय तेव्हा दिसत आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी महाराष्ट्र कमजोर करण्याचा, तोडण्याचा किती प्रयत्न केला तरी त्याआधी त्यांनी संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर पाहून यावी आणि एकशे पाच हुतात्म्यांचं, एकशे सात हुतात्म्यांचं स्मारक जे फोर्टला आहे ते सुद्धा पाहून यावं. महाराष्ट्रावर चाल करून येणाऱ्यांची काय अवस्था होते त्याची दोन ही प्रतीक आहेत.
तुम्ही म्हणताय की दिल्लीत चाव्या आहेत महाराष्ट्राच्या, त्यामुळे मशाल पेटवावी लागेल देशभरात.
महा सध्याच्या महाराष्ट्राची, यापूर्वी नव्हतं. महाराष्ट्र हा दिल्ली पुढे कधी झुकला नाही हा इतिहास आहे. आणि हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांपासून चिंतामणराव देशमुख असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, बरं का, यशवंतराव चव्हाण, माननीय शरद पवार आणि आता उद्धव ठाकरे साहेब, महाराष्ट्र झुकला नाही, महाराष्ट्र लढत राहिला आपल्या स्वाभिमानासाठी. पण सध्याच्या राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या चाव्या दिल्लीच्या चरणी ठेवलेल्या आहेत. त्याला थैलीचं राजकारण म्हणतात. मुंबईतल्या लुटीचा माल दिल्लीच्या चरणी व्हायचा आणि महाराष्ट्रात सत्ता भोगायची, हे सध्याच्या राज्यकर्त्यांचं धोरण आहे. मग भारतीय जनता पक्षाला तर महाराष्ट्राची कधीच घेणं देणं नव्हतं. महाराष्ट्राच्या कोणत्याही स्वाभिमानाच्या लढ्यात, महाराष्ट्राच्या कोणत्याही स्वाभिमानाच्या लढ्यात भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतला असेल तर ते त्यांनी दाखवावं. न स्वातंत्र्याच्या लढ्यात देशाच्या, न महाराष्ट्राच्या लढ्यात हे लोक कधीच कुठे नव्हते. त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्राविषयी स्वाभिमान, प्रेम असण्याचं कारण नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.